श्री स्वामी समर्थ. तर आजचा ब्लॉग आहे जो आम्ही गावाला गेलो आलो तिथला बनवला आहे. कुठे कुठे गेलो, काय केलं. तर आम्ही सगळ्यात पहिले इथून निघलो कल्याणवरून. दुपारी 12:30ची गाडी होती आमची. या गाडीने आम्ही पहिल्यांदाच गेलो दुपारच्या गाडीने. जयनगर एक्सप्रेस होती. तर आली आता आमची गाडी. तरी ते कल्याण खूप मोठं स्टेशन असल्यामुळे सगळ्याच गाड्या या बाजूने जातात. जंक्शन असल्यामुळे आमचे पियुष आले होते, काहीतरी सामान द्यायचं होतं म्हणून गावाला न्यायचं होतं. तर बसलो आम्ही असं गाडीत, प्राची आणि मी. प्राचीचे पप्पा तर आम्हाला फक्त स्टेशनवर सोडवायला आलेले होते. तर आम्ही पोचलो आता पाचोऱ्यामध्ये. मग आम्हाला रात्र झाली की आम्ही पाचोऱ्यामध्ये आमच्या योगेश भाऊकडे जातो. तर इथे आमचे दादा घ्यायला आले होते आम्हाला. योगेश भाऊ आणि दादा दोन गाड्या घेऊन दोघंजणं घ्यायला आले होते प्राचीला आणि मला. तर माझं नेहमीचंच असतं, जेव्हा मला रात्र होते किंवा <laughs> दुसऱ्या दिवशी लवकर जायचं असं मी तिथेच थांबून घेते. एक हक्काचं घर म्हणून माझं घर आहे पाचोऱ्याला, माझ्या भाऊचं. इथे आमच्या पूजा वहिनी ईशानला घेऊन येत आहे. तिथे राहिलो आम्ही रात्री आणि मग नंतर सकाळच्या गाडीने पौरला गेलो होतो. आता सकाळी उठले आम्ही सगळे. आता आम्हाला योगेश भाऊ बस स्टँडवर नेऊन देतो आहे. आणि सकाळी सकाळी मला तिकडे पोचायचं होतं आणि दुसरं कामही होतं. रात्री गाडी लेट झाली म्हणून मी इथे थांबून गेली होती. आणि केव्हाही काही या झालं तरी योगेश भाऊ आमचा घ्यायला येतो, सोडवायला येतो पाचोऱ्याला असलं की. तर आता आम्हाला तो नेऊन देतो आहे स्टेशनवर, बस स्टँडवर. तिथून जाऊ आम्ही घरी. कारण हे गेलेलो होतो आम्ही फेब्रुवारी महिन्यात, प्रथमचे पेपर होते म्हणून आम्ही गावाला गेलो होतो मागच्या वर्षी, त्याला पेपरला वगैरे सोडवायला, न्यायला, आणायला. तर इथे आमचा झाला बसचा प्रवास. तसंच आम्ही या प्रवासामध्ये सगळ्याच प्रकारचे प्रवास केले. बसचा केला, ट्रेनचा केला, रिक्षाचा केला, लक्झरीचा केला, बस आपली महाराष्ट्र शासनाची बस तिचा केला. आणि गाडीवर तर आम्ही रोजच जात होतो एका बाजूने सकाळी पेपरला. त्यानंतर मग इथे पेपरला आम्हाला सोडवलं की पौरून आम्हाला <laughs> जायचं होतं लोहाऱ्याला पेपरला. तिथून आमचा मादा सोडवत होता आम्हाला. 2 दिवस मादाने सोडवलं, एक दिवस आमच्या दुकानावरचा पोरगा आहे त्यांनी सोडवलं होतं, तेजसनी. आता इथून ड्युटी या भाऊंची चालू होती आम्हाला, त्या शाळेत नेऊन द्यायची. तो बिचारा दुकान बंद करायचा, घ्यायला सोडवायला जायचा, परत सोडवून आला की दुकान चालू करायचा, परत घ्यायला जायचा. त्याच्यामागे काम लागलेलं होतं हे, जोपर्यंत पेपर होत नाही प्रथमचे तोपर्यंत. तर मग आता या भाऊंना, महेंद्र घोंगडे भाऊंना सगळेच ओळखतात इकडे, त्यामुळे सगळ्यांशी बोलणं चालू होतं त्याचं. आम्ही उभं होतो एका बाजूला, प्रथम आणि मी.
खूप अशी गर्दी होती पहिल्या दिवशी, इंग्लिशचे सगळ्यांचे पेपर होते म्हणून, कारण आर्ट्स सायन्स एकत्रच असते इंग्लिशचा पेपर असला की. आता दुसऱ्या दिवशी आमचा तेजस भाऊ घेऊन चालला होता आम्हाला गाडीवर, कारण जे गाव आहे तिथे आमचे पेपर आहे तिथे गाड्याच जात नाही, त्यामुळे अशाच प्रायव्हेट गाड्या बघाव्या लागतात. तर येताना तर आम्हाला रिक्षाने यावं लागत होतं. पूर्ण दिवस आमचा पेपरमध्ये जायचा. सकाळी गेलो की डायरेक्ट आम्हाला संध्याकाळी 5-6 वाजायचे घरी येते. पण ते प्रथमला सोबत होतं नाही कोणी, म्हणून मी गावाहून गेले होते त्याच्यासाठी गावाला. आता इथे मस्त सूर्यफुलं वगैरे फुललेले आहे. फेब्रुवारी महिन्यात असे काढणीचे कामं येतात मार्च महिन्यात. तर मग आता प्रथमचे पेपर झाले, आम्ही निघालो होतो घरी. प्राचीचे पप्पा आले होते आम्हाला घ्यायला, म्हणजे आम्हाला घ्यायला नव्हते आले, साखरपुडा होता माझ्या बाचीचा म्हणून आले होते. तर मग आम्ही सोबत निघालो आता घरी कल्याणला जायला. तरी ते प्राचीचा पप्पा असले की प्राचीचं खूप प्रोटेक्शन असतं, असं चाल तसं चाल. मी असले की सरळ तिचा हात धरून चालते. तर आता आम्ही इथे पोहोचलो पाचोरा स्टेशनवर. इथे आल्यावर माहिती पडलं की गाडी अजून 2 तास लेट आहे, कारण घरून बघितलं तर एवढी दाखवत नव्हती, तरी आम्ही थोडं उशिराच निघलो होतो. आता बघितलं तर 2 तास गाडी लेट आहे. तर आम्ही मस्त टाईमपास केला स्टेशनवरच भरपूर वेळ, आणि उन्हाचे दिवस होते त्यामुळे खूप असं ऊन लागत होतं. मार्च महिना होता आणि मार्च महिन्यात पण ऊन आपल्याकडे असतंच भरपूर. आता ही आमची गाडी आलेली आहे, तयारी आमची गाडीत बसण्याची चालू आहे फेऱ्या मारणं. आमची गाडी नाही, दुसरी गाडी, कारण मला वाटलं आमची झाली का. नंतर मग आता ही आली आता आमची गाडी 2-3 तास लेट. मग आम्ही बसलो तिथे आरामात. ही जी 4ची गाडी असते ती लेटच असते शक्यतो पाचोऱ्याहून. तर आमच्या इथे काढले होते तात्कालचे तिकीटं, प्राचीचं काढलं नव्हतं म्हणून आम्हाला लगेच TC भेटला. फाडा पावती फाडली मग पावती. मग काय करणार आहे आता, बसायला जागा तर मिळालीच पाहिजे. त्याला म्हटलं आम्हाला बसायला जागा दे. आता इथे बसलो आम्ही मनमाडपर्यंत. टाइमपास चालू होता आमचा. नंतर मग जेवण वगैरे केलं. जेवणात आणलं शेवची भाजी, गावाची फेवरेट, पापड वगैरे पोंगे वगैरे आणले होते तोंडी लावायला. बसलो आम्ही आरामात, जेवण केलं आणि मग घरी पोचलो रात्री 12 वाजता. असे झाले आमची ट्रॅव्हल.